भाउ <mile> पु <the> <Church> मनापासून अतिश माझ्या वतीने आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक त्या शुभेच्छा लॉंग लाईफ लॉट्स ऑफ लॉट्स ऑफ सक्सेस पण प्रसंगी मला एक सांगायचं होतं जी जी या ठिकाणी सुशील आहे तुमचे वडील चंदन आहे आणि जे मोल हे सगळे ह्या लोक आम्ही जेव्हा समाजकारणावर सुरुवात केली म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी मला सहकार्य केलं आज जे मी आहे ते तुमच्या सगळ्यांमुळे त्यांच्या सगळ्यांमुळे जरी जन्म आता तरी सुशील असेल मी असं समजण्यापैकी नाही फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि नयनता राग हे दोन माझे मुलं आहेत वेदांत असले सगळ्यांची मुलं मुली माझे मुले आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं ते लागेल कधी हात मारावी कुठं मी त्यात कमी पडलो पडणार तर नाहीच पण नेहमीच त्यांच्या पाठीशी जास्तीत जास्त भरारी मारावी आज आता कसं आहे हे स्ट्रीप असते आता तिथे जर टेक ऑफ जो आहे त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सन्ट्रेट करावं अभ्यासावरती त्यातनं कारण की छोटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलं मोबाईल तिक्रिक एवढं वाढलं आहे की पॉईंट हे जे आमच्या वेळेस तर काय डिस्टिन म्हणजे डिस्टिन्शन किती म्हणजे थोडंसं साठच्यावर आलं किंवाही बाय लाईट लाईन नाईन पॉईंट त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुटुंबातील पदावर जावं जेणेकरून सगळ्यांची त्यांच्या कुटुंबाची जर एकतिशय म्हणून आमच्या सर्वांची जे आहे जे यांचं चिंतन आहे त्या सगळ्यांची वान मंजूर गेली पाहिजे त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य करू जास्तीत जास्त लोकांची सेवा करू एवढंच त्या प्रसंगी सांगतो आणि मनापासून वेगांचा त्याला मी सांगितले म्हणून आता आता मोठं झालं तेव्हा मला कळतच नाही आता सगळे मुद्दे एकदम मोठे झाले तेव्हा सांगतानासुद्धा मी सुशील तेच मग असं मला दिसतं माझा मुलगासुद्धा मोठा झाला कळत नाही वडील कोण आणि मुलगा कोण हे एक लक्षात घे काय गोष्टी आहे ना हे आम्हाला माहिती आहे हे तुम्हाला सांगेन अनुभवाने मिळतात असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार अंडरस्टँड द्या ओके